मित्र हो नमस्कार. नांगरू स्वप्ने उद्याची या कार्यक्रमात मी Ajay Bhoir आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, देश से है प्यार आंखों से झलकना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ये रहना चाहिए. मित्रांनो, खरी देशभक्ती आपण जर का पाहिली तर आपल्याला स्वातंत्र्यपूर्वी काळात भेटते, कारण आजही आपल्या लोकांमध्ये संभ्रम आहे या गोष्टीचा की नेमकं 15 ऑगस्टला काय असतं आणि 26 जानेवारीला नेमकं काय असतं. मित्रांनो, ह्यावरून असं लक्षात येतं की स्वातंत्र्याची किंमत आज असणाऱ्या लोकांना आज नाहीये. याचं कारण काय, तर ते आपल्याला काय भेटलंय, फुकट भेटलंय. आपल्याला स्वातंत्र्यासाठी कसलाही संघर्ष करायला लागला नाही, कारण सगळा संघर्ष जो काही केलाय तो क्रांतीवीरांनी केलेला आहे. अशाच ह्या क्रांतीवीराची गोष्ट आहे मित्रांनो, ज्याचं नाव चंद्रशेखर तिवारी आहे. पण आजही आम्ही नाव घेताना चंद्रशेखर तिवारी न घेता चंद्रशेखर आझाद घेतो, तर ह्या आझाद नावाची ही गोष्ट आहे. मित्रांनो, 1921 मध्ये महात्मा गांधींनी असहकार चळवळ चालू केली. एका वर्षात पूर्ण स्वराज्य मिळवेल आणि ह्या घोषणेवरती अनेक तरुणांनी ह्या मोर्चामध्ये सहभाग घेतला. आणि मग असेच एक 15 वर्षाचा मुलगा ज्याचं नाव चंद्रशेखर आहे, हा मुलगा देखील ह्या मोर्चामध्ये उतरला. आणि आंदोलन चालू असताना पोलिसांनी बऱ्याच लोकांना डांबून टाकलं, पकडून नेलं, काहींना पोलीस कोठडीमध्ये डांबून ठेवलं, काहींना मारहाण केली. त्यामध्ये हा 15 वर्षाचा चंद्रशेखर आहे. चंद्रशेखरला पुढं 15 वर्षाचा आहे, लहान आहे म्हणून पोलीस अधिकाऱ्यांना यांना सोडून दिलं. पण मित्रांनो, त्याच दिवशी पुन्हा एकदा मोर्चामध्ये चंद्रशेखर सापडतो. मग मात्र पोलीस अधिकाऱ्याचा चेहरा क्रोधित होतो आणि मग चंद्रशेखरला पकडून नेतात, पुन्हा पोलीस कोठडीमध्ये नेतात आणि तिथं गेल्यानंतर त्याला विचारतात की बाबा तुझं नाव काय? तेव्हा 15 वर्षाचा चंद्रशेखर छाती पुढे काढून नाव काय सांगतोय माहिती आहे? माझं नाव आझाद. वडिलांचं नाव काय? तर स्वतंत्रता. राहतोस कुठे? तर त्याचं उत्तर होतं जेलखाना. आणि चंद्रशेखरचं असं उद्धट उत्तर ऐकून पोलीस अधिकाऱ्याचं मस्तक क्रोधित होतं आणि त्याला त्या क्षणी वेताचे फटके मारा अशी शिक्षा घोषित करण्यात येते. आता वेताचे 15 फटके मारायचे म्हणजे हात पाय बांधले जायचे, पण चंद्रशेखरने सांगितलंय की माझे हात पाय बांधायची गरज नाही, मी असाच्या असा 15 फटके खाईपर्यंत उभा राहीन, हलणार देखील नाही, तुम्ही मारा. आणि जसा वेताचा फटका पाठीवरती पडत होता तसा चंद्रशेखरच्या तोंडातून आवाज येत होता, भारत माता की जय. जसा फटका पडत होता तसा तोंडातून आवाज येत होता, वंदे मातरम. ही होती मित्रांनो देशाबद्दल असलेली भक्ती. मित्रांनो, हे सळसळतं रक्त त्या अधिकाऱ्याला समजलं की उद्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हे रक्त असं सळसळत राहणार आहे. आणि त्याची ती जिद्द बघितली, त्याचं ते धाडस बघितलं आणि त्या पोलीस अधिकाऱ्याने 5 आणे बक्षीस दिले आणि चंद्रशेखर आझादांचं पुन्हा डोकं भडकलं आणि त्यांनी ते 5 आणे त्याच्या तोंडावरती फेकून मारले आणि घोषणा देत पोलीस कोठडीच्या बाहेर आला. लोक त्याच्या स्वागतासाठी उभी होती. 15 वर्षाचा नेमका मुलगा कोण आहे? आणि मग त्याच्यासाठी एका सभेचं आयोजन केलं जातं. त्या सभेचे अध्यक्ष असतात श्री प्रकाशजी. आणि प्रकाशजी ह्या चंद्रशेखरचा उल्लेख करताना असा उल्लेख करतात की चंद्रशेखर आझाद. आणि त्या दिवसापासून आज तगायत चंद्रशेखर तिवारी यांचं नाव चंद्रशेखर आझाद म्हणून घेतलं जातो. मित्रांनो, अशा या माणसानं शेवटच्या श्वासापर्यंत मातृभूमीचा रक्षण करण्याचा आणि मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठीचा घेतलेला प्रण श्वासापर्यंत ठेवला आणि भारत माता की जय म्हणून अखेरचा श्वास घेतला. अशा या क्रांतिकारकाला माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत.